वा.
बोलू?
आत्ता मगाशी हा बोल बोल.
म्हणजे गाण्यामध्ये काही सृष्टी सौंदर्य किंवा सौंदर्य स्थळं असतात असं म्हणतात. आता ह्याच्यामध्ये नववधू प्रिया मी बावरतेला जी लग्गी लावली असतो, मी जाऊ का पुढे का राहू मागे, जाऊ का पुढे, असं जे बावरण आहे ही संगीतकारांची डोक्यात बरं का, त्या अभ्यासातून आलेले, चिंतनातून आलेले सगळे प्रकार आहेत. ते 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 वाद्य तसंच वाजलं पाहिजे. साईड तालवाद्य सुद्धा तिथे तिथे जर का ती खंजिरी पाहिजे तर ती तेच वाद्य पाहिजे. त्याच्यानंतर ती बावरते आम्ही निघते निघते म्हणून त्याची बरं डबल करतो लगेच तो, म्हणजे तिचा आता निर्णय झालाय, आता मी जाणार पलीकडे. So wonderful, thank you.
मगाशी अ, मगाशी सांगितलं, एक ताई म्हणाल्या की गायक वादक सगळेच खूप छान आहेत, पण एक गोष्ट नक्कीच मान्य करायला हवी की आज श्रोते सुद्धा खूप छान आहेत आणि कलाकारांना अ, दाद देणारे श्रोते आज आपल्याला लाभलेले आहेत. या श्रोत्यांसाठी आज खरं तर टाळ्या वाजवायला पाहिजेत. <laughs> खा- हो, जे दिसत आहेत आणि जे दिसत नाही आहेत, खाली रस्त्यावरही गर्दी आहे. कलाकारांना श्रोत्याचं प्रेम मिळणं हा सुद्धा एक अ, सुंदर क्षण असतो. पाडगावकरांच्या प्रेम कविता सुद्धा अत्यंत संयमित आणि नेटक्या शब्दामध्ये मांडलेल्या असत. दोन प्रेमी जीव एकमेकांना चोरून भेटतात तर खरं, पण त्यांच्यामधला संवाद हा निशब्द असतो. शब्देविण संवादू, अर्थेविण अनुवादू असा तो संवाद. या भावपूर्ण शब्दां संवादासाठी शब्दांची गरज नसते. नुसत्या स्पर्शामध्ये सुद्धा असंख्य चंद्रताऱ्यांचं सौख्य सामावलेलं असतं. तिच्या केसातला तो जुईचा गजरा आणि एकमेकांना भेटल्यावर श्वासामध्ये निर्माण होणारा एक लयबद्ध आवेग, हेच काय ते त्या समर्पणाच्या क्षणाचे साक्षी असतात. एक धुंद करणारं प्रेमगीत तुमच्या आमच्या ओठातलं, जेव्हा तिची नि माझी चोरून भेट झाली.
हॅलो.